नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यासाठी प्रबळ असते. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यासाठी प्रबळ असते. तुम्ही जी प्रार्थना करताय, देवाच्या वचनाच्या मध्ये सांगितलंय, त्याच्यामध्ये एक बल आहे, त्याच्यामध्ये एक फोर्स आहे, त्याच्यामध्ये एक शक्ती आहे, त्याच्यामध्ये एक सामर्थ्य आहे. वचनांच्या नुसार तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये एक बल आहे, एक फोर्स आहे, एक शक्ती आहे, एक सामर्थ्य आहे जे काम करते. म्हणून वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे, मराठीमध्ये सुंदर शब्द आहे प्रबल, म्हणजे बलशाली. तुमची प्रार्थना ही बलशाली प्रार्थना आहे, तुमची प्रार्थना ही सामर्थ्यशाली प्रार्थना आहे. नीतिमानाची प्रार्थना ही बलशाली प्रार्थना आहे, सामर्थ्यशाली प्रार्थना आहे. आज तुम्ही ज्या प्रार्थना प्रभू समोर करत आहात, काय त्या बलशाली आहेत काय? काय त्या सामर्थ्यशाली आहेत काय? त्याच्यामध्ये बल असणं, त्याच्यामध्ये शक्ती असणं, त्याच्यामध्ये सामर्थ्य असणं अतिशय गरजेचं आहे. जी प्रार्थना तुम्ही करत आहे त्याच्यामध्ये जर बल नाही, त्याच्यामध्ये शक्ती नाही, त्याच्यामध्ये सामर्थ्य नाही, तर ती प्रार्थना तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुटका देणार नाही. तुम्हाला अशी प्रार्थना करायला पाहिजे की ज्या प्रार्थनेमध्ये बल आहे. बलच्या शिवाय केलेली प्रार्थना तुम्हाला सुटका देणार नाही, स्वर्गामध्ये ऐकली जाणार नाही, ती दुरात्म्यांच्याकडून अडवली जाणार. तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये बल, तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये सामर्थ्य असणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून पुष्कळ वेळेला आपण प्रार्थना करत असतोय, प्रार्थना करत असतोय, पण त्या प्रार्थनांची उत्तर आपल्याला मिळत नाहीत. ती प्रार्थना अडवली जाते, त्या प्रार्थनाचं उत्तर आपल्यापर्यंत येत नाही आणि मग आपण निराश होतोय, आपण प्रार्थना करणं सोडून देतोय. आपल्याला वाटतंय मी एवढं प्रार्थना करायलोय, एवढं प्रार्थना करायलोय, पण माझ्या प्रार्थनेचं उत्तर का मला अजून मिळत नाही? का? कारण तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये बल नाही, तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये सामर्थ्य नाही. आज देवाचं वचन म्हणत आहे, चर्च मंडळी, तुमच्या प्रार्थना या बलशाली प्रार्थनांच्या मध्ये बदलणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा पवित्र आत्म्याचं बल तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये काम करेल, त्यावेळेला या जगातील कुठली पण दृश्य किंवा अदृश्य शक्ती तुमच्या प्रार्थना ऐकण्यापासून, त्याचं उत्तर देण्यापासून अडवू शकणार नाही. दानियेलाच्या प्रार्थनांच्या मध्ये बल होतं. जेव्हा त्याने निर्णय घेतला की मला प्रार्थना करायची आहे, त्यावेळेला वचनांच्या मध्ये सांगितलंय तो 21 दिवस प्रार्थना करत होता, प्रार्थना करत होता. वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे त्याची प्रार्थना स्वर्गामध्ये गेली. देवाने सांगितलं गॅब्रिएल दूताला की ह्याची प्रार्थना बलशाली प्रार्थना आहे आणि या प्रार्थनेचं उत्तर घेऊन तू जा. आणि जेव्हा तो गॅब्रिएल देवदूत त्याच्या प्रार्थनेचं उत्तर घेऊन जात होता, दानियेलाचा 9वा अध्याय, दानियेलाचा 10वा अध्याय नंतर तुम्ही वाचा, वचनांच्या मध्ये सांगितलंय की त्या गॅब्रिएल देवदूताला पारसाचा राजाचा जो अधिपती आहे त्या अधिपतीने त्याला अडवलं.
याच्या अगोदर आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे, पारसाच्या राजाच्या अधिपतीनं त्याला अडवलं. दानियेलाची प्रार्थना आहे ती त्याचं उत्तर घेऊन येत असताना गॅब्रिएल देवदूताला त्याने अडवलं. आता पारसाचा राजा त्यावेळेला कोण होता? पारसाचा राजा करत आहे पारसाचा राजा कोरेश याच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे एक राजा आहे ज्याची सत्ता त्या काळामध्ये जे राजे होते, अर्थशत राजा नबुकदनेझर राजाची सत्ता आहे 127 प्रांतांच्या वरती होती. दर्यावेश राजाची सत्ता 127 प्रांतांच्या वरती होती. अहेश्वेश्वर राजाची सत्ता आहे ती हिंदुस्थानापासून ते कुशापर्यंत पसरलेली होती. म्हणजे एका मोठ्या साम्राज्यांच्या वर 127 देशांच्या वर सत्ता असणारा तो राजा, म्हणजे त्याचं सामर्थ्य, त्याचं राज्य 127, उदाहरणार्थ सांगत आहे, असेलच असं नाही, परंतु ते काही त्या काळातील काही संदर्भ घेऊन मी तुम्हाला सांगत आहे, कारण निश्चित किती प्रांतांच्यावर सत्ता होती माहित नाही, पण 127 हे आपल्याला पाहायला मिळते. दानियेलाच्या 8व्या अध्यायामध्ये दर्यावेश राजाची सत्ता 127 प्रांतांच्या वरती होती आणि त्या 127 प्रांताधिकाऱ्यांच्या वरती 3 होते आणि त्या तिघांच्या पैकी मुख्य दानियेलाचा होता. 127 प्रांतांच्या वर त्याची सत्ता असेल पकडूया, तर एवढं मोठं साम्राज्य म्हणजे तेवढ्या मोठ्या साम्राज्यांच्या वरती अधिराज्य गाजवणारा दुरात्मा पारसाचा राजा कोरेश याचा अधिपती, म्हणजे पारसाचा राजा कोरेश याला चालवणारा दुरात्मा, याच्यावरती अधिराज्य गाजवणारा दुरात्मा किती बलशाली असेल विचार करा. 127 प्रांतांच्या वरचा दुरात्मा किती मोठा असेल, किती बलशाली असेल, त्याकडे किती अधिकार असतील. 127 प्रांतांच्या राजांना, 127 प्रांतांच्या अधिकाऱ्यांना चालवणारा दुरात्मा किती बलशाली असेल. आणि दानियेल आता प्रार्थना करत आहे आणि दानियेल युद्ध करत आहे त्या बलशाली दुरात्म्याशी. जर दानियेलाच्या प्रार्थनेमध्ये बल नाही तर त्याची प्रार्थनेचं उत्तर त्याला मिळणार नाही, कारण तो अशा एका दुरात्म्याशी सामना करत आहे ज्याचं सामर्थ्य 127 प्रांतातील लोकांच्यावर, राज्यावर पसरलेलं आहे, म्हणजे तो बलशाली आहे. आता दानियेलाने प्रार्थनेचा निर्णय घेतलेला आहे, तो प्रार्थना करत आहे, प्रभू हे वचन सिद्धीस जाऊ दे, हे वचन सिद्धीस जाऊ दे, हे वचन. आणि मग त्याच्या प्रार्थनेचं उत्तर देवाने ऐकलं आणि देवदूत जो गॅब्रिएला देव म्हणत आहे, दानियेल प्रार्थना करत आहे आणि त्याच्या प्रार्थनेचं उत्तर घेऊन तू खाली जा. आणि मग आकाशातील दुरात्मे म्हणजे 127 प्रांतांच्या मध्ये जे आकाश आहे, जे आपल्याला दिसतं आकाश, त्याच्यामध्ये दुरात्मा आहेत, तिथला जो अधिपती आहे पारसाच्या राजाचा कोरेसाचा दुरात्मा अधिपती, तो दुरात्मा, तो अधिपती त्या गॅब्रिएल देवदूताला अडवलेला आहे, पकडलेला आहे. तुला मी जाऊ देणार नाही त्या दानियेलाच्या प्रार्थनेचं उत्तर घेऊन. आता दानियेल प्रार्थना करत आहे, प्रार्थना करत आहे, प्रार्थना करत आहे आणि दानियेलाच्या प्रार्थनेमध्ये बल होतं, दानियेलाच्या प्रार्थनाच्या मध्ये सामर्थ्य होतं, वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे. म्हणून 21व्या दिवशी, त्याच्या प्रार्थनेच्या 21व्या दिवशी देवाने जो आद्य देवदूतांच्या पैकी मुख्य जो आहे मिकाएल, याला दानियेलाच्या गॅब्रिएलाच्या मदतीसाठी पाठवलं. आणि ज्या गॅब्रिएला त्या दुरात्म्याने अडवलेलं होतं, त्या दुरात्म्याला मिखाएलने बाजूला केलं आणि गॅब्रिएल त्याच्या प्रार्थनेचं उत्तर घेऊन खाली आला. आणि तो म्हणत आहे, ज्या दिवशी तू प्रार्थनेचा निर्णय घेतलास त्याच दिवशी तुझी प्रार्थना ऐकण्यात आलेली होती. परंतु पारसाचा राजा कोरेशाचा अधिपती माझ्या आडवा आला, परंतु मिखाएल मला मदत करायला आला, म्हणून त्यानंतर माझी सुटका झाली, तुझ्या प्रार्थनेचं उत्तर मी घेऊन आलेलो आहे. आज तुमच्या जीवनातली बंधनं, तुमच्या जीवनातले त्रास ज्या दुरात्म्याने अडवलेले आहेत त्यांच्यापेक्षा जास्त बलशाली तुमची प्रार्थना असणं गरजेचं आहे. तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये सामर्थ्य असणं गरजेचं आहे. तोपर्यंत ती सुटका तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या प्रार्थना ह्या बलशाली प्रार्थना, सामर्थ्यशाली प्रार्थना, तुमच्या प्रार्थनांच्या मध्ये पवित्र आत्म्याचं सामर्थ्य काम करणं अतिशय गरजेचं आहे. प्रार्थना जेव्हा तुम्ही करायला चालू करता एखाद्या गोष्टीसाठी, त्यावेळेला तुमच्यावर एक नैतिक जबाबदारी आहे, एक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीमध्ये चालणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करताय 2 तास 3 तास आत्म्यामध्ये देवाशी एकरूप होऊन प्रार्थना करताय, आणि जेव्हा तुम्ही जगामध्ये जाताय त्यावेळेला जगामध्ये तुम्ही कसं बोलताय, तुम्ही कसं राहताय, कसा विचार करताय, त्या गोष्टींचा परिणाम तुमच्या प्रार्थनेच्या सामर्थ्यावरती होत असतो. नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यासाठी प्रबळ आहे. जर प्रार्थना करणारा व्यक्ती नीतिमत्वामध्ये चालला नाही तर त्याच्या प्रार्थनेतलं सामर्थ्य निघून जाणार. त्याच्या प्रार्थनेचं उत्तर, तो रडत आहे उपासांच्या मध्ये, तो रडत आहे, कणत आहे अन्य भाषेमध्ये, आणि जेव्हा तो बाहेर येतोय त्यावेळेला तो जगातील गोष्टींच्या मध्ये रममाण होतोय, जगातील गोष्टी करतोय, जगातील गोष्टी पाहतोय. तर तुमचं प्रार्थनेचं उत्तर थांबलेलं आहे. तुमची प्रार्थनेतलं सामर्थ्य आहे, शक्ती आहे, फोर्स आहे, ते निघून गेलेलं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही प्रार्थना करताय त्याचबरोबर तुम्ही देवाशी केलेल्या करारामध्ये चाला. प्रार्थनेत वेळ घालवलेला आहे, मी देवाच्या उपस्थितीमध्ये वेळ घालवलेला आहे. मी माझ्या डोळ्यांनी, मी माझ्या मुखाने, मी माझ्या विचारांच्या द्वारे, मी माझ्या कृतीच्या द्वारे देवाच्या वचनाच्या विरोधातल्या गोष्टी करणार नाही. ज्या वेळेला तुम्ही कराल त्यावेळेला तुमच्या प्रार्थनेतलं सामर्थ्य आहे ते निघून जातं. तुम्ही रडाल, किंचाळाल, ओरडाल, परंतु तुमच्या प्रार्थनेमध्ये बल येणार नाही जोपर्यंत तुम्ही आपले मार्ग बदलणार नाही, जोपर्यंत तुम्ही नीतिमत्वामध्ये चालणार नाही तोपर्यंत. दानियल हा नीतिमान होता, नीतिमत्वामध्ये चालणारा होता, म्हणून त्याच्या प्रार्थनांच्या मध्ये बल होतं. असा एकच व्यक्ती या पृथ्वीवरती होता की ज्याची प्रार्थना अडवण्याचं सामर्थ्य कोणामध्ये नव्हतं, आणि तो आहे आपला येशू. येशूने प्रार्थना केली त्या क्षणी त्याच्यासाठी जेव्हा जेव्हा येशू प्रार्थना करायचा, लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचा, त्याच्यासाठी जेव्हा तो पुढे यायचा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुटका व्हावी यासाठी, दुरात्म्यांचं जे केंद्र आहे, आकाशातलं केंद्र आहे, तिथं सगळं ट्रॅफिक जाम असायचं पहिला, पण येशू आला की ट्रॅफिक रिकाम.
दुरात्म्यानं बाजूला व्हा, कारण येशूची प्रार्थना त्याचं उत्तर आहे ते येणार आहे. त्याची प्रार्थना आपल्या कोणी अडवण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये नाहीये. पण जर दुसरा कोणी प्रार्थना करायला आहे तर लुसिफर आज्ञा करायचा, जा अडवा ती प्रार्थना. पण येशू प्रार्थना करायला आहे. हालेलुया. शिट्टी वाजवली जायची आत्मिक जगतामध्ये आणि सगळं ट्रॅफिक रिकामं करा. जसं अँब्युलन्सला जागा देतात तसं येशूच्या उत्तरला जागा द्यायची, रस्ता द्यायचा. का? कारण त्याची प्रार्थना अडवण्याचं सामर्थ्य, कारण तो नीतिमान होता. वयाच्या 30 वर्षापर्यंत तो नीतिमत्वामध्ये चालला. त्याने पापाला जरा पण संधी दिली नाही आपल्यामध्ये काम करायला. आणि म्हणून जो सगळ्यात उच्च अधिपती लुसिफर आहे तो जेव्हा येशूची परीक्षा घ्यायला आला त्याला देखील येशूने हरवलं. आणि म्हणून त्याने सगळ्यांना सांगून ठेवलेलं, याच्या नादाला कोणी लागायचं नाही, याच्या नादाला लागायचं सामर्थ्य आमच्या कुणामध्ये नाही. आणि मग वचनांच्या मध्ये म्हणून जेव्हा येशूचा बाप्तिस्मा झाला त्यावेळेला आकाशातून वाणी झाली, हा माझा परमप्रिय पुत्र आहे. जेव्हा तुम्ही नीतिमत्वामध्ये चालताय, मोहांच्या मध्ये न अडकता वचनांच्या अधीनतेमध्ये चालताय, मुखाने पाप करत नाही, डोळ्याने पाप करत नाही, नीतिमत्वामध्ये चालताय. हालेलुया. देव तुमच्याविषयी म्हणतोय, हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याच्यासाठी मी स्वर्ग आणि पृथ्वी हलवून सोडणार. आणि म्हणून आपण प्रार्थना केलं तर आपल्याला एक जबाबदारी आहे, त्या जबाबदारीमध्ये आपल्याला चालणं गरजेचं आहे. ती जबाबदारी त्या पवित्रतेमध्ये चालणं तुमच्या प्रार्थनेला बल देते, तुमच्या प्रार्थनेला शक्ती देते. आणि जगातील कुठली पण ताकद तुमची प्रार्थना अडवण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये नाहीये. प्रार्थना केली म्हणजे विषय संपला असं नाहीये. प्रार्थना केल्यानंतर अधिक जबाबदारी तुमच्यावरती येते की मी एवढं रडून प्रार्थना केलेली आहे, एवढं रडून मी 3 दिवस उपवास केलेला आहे, तो अभिषेक आहे तो मला सांभाळून ठेवायचा आहे, तो मी घालवणार नाही. एक साधीशी चूक तुमच्या प्रार्थनेतलं सामर्थ्य ते काढू शकते. छोटी चूक, मोठ्या चुकांचं तर मला बोलायचंच नाही, छोटी चूक मी सांगत आहे. मोशे एवढा अभिषिक्त होता, वचनांच्या मध्ये सांगितलं, एवढा अभिषिक्त होता, देवाची उपस्थिती त्याच्यावरती होती, पण त्याने एक चूक केली. देवाने त्याला सांगितलं की त्या खडकाला आज्ञा कर, आणि त्याने एक म्हणला की त्याला काठी मारली, कारण इस्रायल लोक लय त्याला त्रास देत होते, लय वैताग देत होते, सारखं किरकिर करायचे, आम्ही इथं मरायला आणलेस काय? मग देव म्हणला ठीक आहे, ह्या लोकांना माझी मी बघून घेतो. मोशे त्या खडकाला आज्ञा करतो, पाणी येईल त्यातून. मोशेने आपल्या हातातील काठी त्या खडकावरती मारली रागाने, पाणी तर आलं, परंतु परमेश्वर म्हणाला तुझी एक चूक आहे ती तुला लय महागात पडणार आहे. इतक्या दिवस तुझी इच्छा होती कनान देशात जायची, आता ती पूर्ण होणार नाही. कनान देश तू लांबूनच पाहशील.
एक आत्मिक जगतातील आपली छोटीशी चूक तुमच्या प्रार्थना आहेत, त्या प्रार्थना थांबू शकतात. म्हणून वचन सांगत आहे, नीतिमानाची प्रार्थना कार्य करण्यासाठी प्रबळ आहे. जर महिला आता प्रार्थना करत आहे, तुम्ही 2 तास रोज अन्य भाषेत प्रार्थना करत आहे, तुमच्या प्रार्थना तुम्ही वेळ देताय, तुमच्या मुलाबाळांना बाजूला ठेवून, तुमच्या पतीला बाजूला ठेवून, तुमची कामं बाजूला ठेवून तुम्ही कष्टातनं ते करत आहे. हे काही साधी गोष्ट नाही 2 तास प्रार्थना करणं. एवढं कष्ट करून जर तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करत आहे तर एखाद्या छोट्या गोष्टीसाठी ते गमवू नका. जर तुम्ही प्रार्थना करताय 2 तास तर तुमच्यावर जबाबदारी आहे, काय पाहायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, किती चिडायला पाहिजे, किती लिमिटमध्ये राहायला पाहिजे. कारण तुम्ही प्रार्थना करत आहे, तुम्ही तो अभिषेक मिळवलाय, तो अभिषेक लूज होऊ शकतोय तुमच्या एखाद्या चुकीच्या गोष्टीच्या द्वारे. जर तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करत आहे तर ती मिळवा. आपल्या प्रार्थना ह्या अशा अशा प्रकारे बलशाली पाहिजेत की दुरात्म्यांची बंधने तोडून त्या यायला पाहिजेत. दानियल तर एक युनिव्हर्सल माणूस होता, आंतरराष्ट्रीय दर्जाचा माणूस होता तो, म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाचे दुरात्मे त्याच्याशी काम करत होते, डील करत होते. एक साधा दुरात्मा नव्हता तो, पारसाचा राजा कोरेशाचा अधिपतीचा दुरात्मा होता, त्याच्याशी तो युद्ध करत होता. आपण कमीत कमी रुकडी गावातील दुरात्म्यांशी तर युद्ध करूया, आपण कमीत कमी कोल्हापूर जिल्ह्यातील दुरात्म्यांशी तर युद्ध करूया, तेवढं तर नीतिमत्वामध्ये आपण पहिला चालूया. त्यासाठी तुम्हाला प्रार्थना पण करायची आहे आणि पवित्रतेमध्ये चालायचं आहे, निष्कलंकतेमध्ये चालायचं आहे, देवाच्या वचनांच्या अधीनतेमध्ये चालायला पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला कोण बघत नाही त्यावेळेला तुम्हाला समजलं पाहिजे की माझा देव मला बघत आहे आणि मी ती गोष्ट करणार नाही. जर जास्त काय होत आहे देवाच्या हातात सोपून द्या आणि तिथून लांब राहा. पण मुखानं, डोळ्यांनी, शरीराने, विचाराने पाप करू नका. ज्या वेळेला तुम्ही असं वागताय त्यावेळेला तुमची प्रार्थना एक बलशाली प्रार्थना होते. हालेलुया. दुरात्म्यांच्या जगतांच्या मध्ये तुमचं नाव आहे ते प्रचार होते, तुमच्या नावाला घाबरतात का? कारण तुम्ही प्रार्थना पण करत आहे आणि पवित्रतेमध्ये पण चालत आहे, आणि त्यामुळे दुरात्मे तुमच्यासाठी अडकवण्याचा प्लान करतात, परंतु त्यांचा प्रत्येक प्लान देवाचा आत्मा तुमची प्रार्थना बलशाली असल्यामुळे त्याच्या विरोधात परमेश्वर तुम्हाला विजयाचा झेंडा उभा करणार.